पण म्हणतात ना, की करणाऱ्याला मार्ग आहेत आणि न करणाऱ्याला कारणं आहेत असं.
आनंद माझे मार्क्स ऐकून नाही झाले, तेवढा आनंद तिचे मार्क्स ऐकून मला झाला, की अरे मम्मीनी केलं.
जवळ-जवळ वीस वर्ष झाली.
अच्छा.
वीस वर्षानंतर मी शिक्षणाचा पुन्हा निर्णय घेतलेला. अ, थोडंसं अवघड वाटलेलं सुरुवातीला.
खूप असं माझ्यासाठी एक्सायटिंग होतं की मी पण exam देणार आहे आणि मम्मीसुद्धा देणार आहे exam.
एखादी गोष्ट करायची असेल तर कुठल्याच मर्यादा किंवा कुठलीच बंधनं त्या आड येत नाहीत. तसंच आपण कोणत्याही वयात शिकू शकतो. शिक्षणासाठी वयाचं बंधन नसतं. आज आपण एका अशाच अ, मायलेकीच्या जोडीला भेटणार आहोत की ज्या खरं तर सगळ्यांसारख्याच आहेत, सर्वसामान्यच आहेत. पण आई आणि मुलगी एकाच वर्गात बसून बारावीची परीक्षा देत आहेत आणि ती उत्तीर्ण सुद्धा होत आहेत. माझ्यासोबत आता आहेत सुधा माने आणि सुदीक्षा माने. स्वागत तुमचं लोकमत मुंबईमध्ये आणि सगळ्यात आधी तुमचं अभिनंदन.
नमस्ते. नमस्ते. Thank you.
अ, मी जसं आता म्हणाले की आई आणि मुलगी एकाच वर्गात बसून बारावीची परीक्षा देत आहेत, तर अ, हा सगळा प्रवास कसा होता आणि साधारण किती वर्षांनंतर तुम्ही अ, पुन्हा शिक्षणाकडे वळलात?
हां. मग आम्ही दोघांनी म्हणजे जॉब करत-करत प्रवास आणला पुढे. मग मला मुलगी झाली माझी आणि म्हणजे तिलाही सांभाळत वगैरे असं मी कधी कल्पना नाही नव्हती केली, की मी अ, पुढे मला शिक्षण घेता येईल असं संसाराच्या या सगळ्या <chuckles> राड्यामध्ये. पण अ, ती जेव्हा आता बारावीला पोहोचली, सो त्यावेळेस असं कुठेतरी वाटलं, की आता ही बारावीला आहे, तर मी प्रयत्न करावा. म्हणजे माझी ती
मग साधारण किती वर्षांनी तुम्ही पुन्हा शिक्षणाकडे वळलात?
अ, म्हणजे जवळ-जवळ वीस वर्ष झाली.
अच्छा.
वीस वर्षानंतर मी शिक्षणाचा पुन्हा निर्णय घेतलेला. अ, थोडंसं अवघड वाटलेलं सुरुवातीला, अशी भीती वाटलेली, की हो.
हां, अर्थात कारण ते कितपत मग तुम्हाला ते चॅलेंजिंग वाटलं, कारण वीस वर्षानंतर पुन्हा अ, शिक्षणाकडे वळणं.
हां. खूपच असं म्हणजे आत अ, पुस्तक आता बंदच केलं होतं.
अ, तुमची मुलगी पण आहे आपल्यासोबत.
हो.
अ, सुदीक्षा, तू काय सांगशील? तू आणि आई एकत्र तुम्ही अभ्यास करत होतात, तर मग नक्की आपल्याला असं बघायला मिळतं की आई मुलीचा अभ्यास घेते, पण इथं तुम्ही दोघी एकत्र अभ्यास करत होतात, तर कसा होता तो सगळा प्रवास तुझ्यासाठी सुद्धा?
मला मम्मीने म्हणजे सांगितलं की मी सुद्धा तुझ्याबरोबर बारावीची exam, तर ते खूप असं माझ्यासाठी एक्सायटिंग होतं की मी पण exam देणार आहे आणि मम्मीसुद्धा देणार आहे exam. सो मग जेव्हा पण मी क्लासला क्लासवरून जे काही आम्हाला नोट्स वगैरे भेटायचे की असे असे ट्रिक्स आहे, तुम्ही असं असं अशा अशा पद्धतीने पेपर्स लिहायचे.
हं.
मग मी घरी येऊन सांगायची की मम्मी तुला पण असंच करायचं आहे, तू पण हे सगळं कवर करत राहा.
हां.
मग मग मम्मी करायची जेवण बनवताना वगैरे ती व्हिडिओज लेक्चर वगैरे ऐकायची.
हो, हो.
मग मला सांगायची की मग आता तू स्वतःची टेस्ट घे, मी तुझी टेस्ट घे. मला म्हणजे ना जेवढा आनंद माझे मार्क्स ऐकून नाही झाले तेवढा आनंद तिचे मार्क्स ऐकून मला झाला की अरे मम्मीनी केलं.
ते वेळ म्हणजे त्यांनी पण थोडी मदत केल्यामुळे मला थोडा कुठे वेळ मिळायला लागला. म्हणजे खरंच अ, एक अ, जीवनसंगिनीला जी जीवन साथीदाराची मदत हवी असते ना, ती त्यांनी पुरेपूर पार पाडली.
वाह! वाह!
ते मला प्राथमिक शिक्षिका बनायचं आहे. त्याच्यामुळे मी बी एड करण्याचा प्रयत्न करणार.
अच्छा. ते स्वप्न नक्कीच पूर्ण होईल. तुम्हा दोघींनाही खूप खूप शुभेच्छा.
नक्कीच होईल पूर्ण. हो, हो, हो.
अ, आपल्यासोबत आता सुधा माने होत्या. त्यांची जी अ, इन्स्पायरिंग कहाणी आहे ती प्रत्येक महिलेसाठी एक अ, इन्स्पिरेशन नक्कीच ठरेल.